भाईंदर पश्चिम येथील भाजपा आमदार नरेंद्र मेहता यांच्या लोटस नवरात्रोत्सवात काल रात्री दोन गटात वादाची ठिणगी पडली होती. काही हिंदू संघटनांच्या कार्यकर्त्यांनी वेगळ्या समाज आणि धर्मातील काही तरुणांची ओळख पटवण्यासाठी त्यांचे आधार कार्ड तपासण्याचा प्रयत्न केला. या घटनेवरून दोन गटांमध्ये तीव्र वाद झाला आणि परिस्थिती हाणामारीपर्यंत पोहोचली. घटनेची माहिती मिळताच भाईंदर पोलिसांनी तत्काळ हस्तक्षेप करून आक्रमक पवित्रा घेतला. दोन्ही गटातील अनेक कार्यकर्त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं होतं. मात्र दोन्ही गटाकडून गुन्हा दाखल न झाल्यामुळे सर्वांना सोडून देण्यात आलं.
विश्व हिंदू परिषद, बजरंग दल, मुसलमान खुलेआम खेल रहा है हिंदुओं को।
महाराष्ट्राची जत्रा.
<laughs>